नमस्कार मित्रांनो, आज मी Varsha Agro Industries येथील लॅबसमोरील अ, टेरेसवरती तयार केलेल्या gardenमध्ये उभा आहे. आम्ही सेंद्रिय पद्धतीने अशा प्रकारे बेड तयार करून त्यामध्ये कोबी, वांगी, त्यानंतर भेंडी, गवारी, पालक, त्यानंतर लाल माठ, फ्लावर आणि मेथी यांची गेल्या महिन्यात लागण केली होती. आणि तुम्ही आता बघू शकताय एका महिन्यात किती सुंदर रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे. हे सगळं सेंद्रिय असून यावर रोगकिडींचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात दिसून येत आहे. आपण बघू शकताय पानांचा आकार, त्यानंतर लागलेली याला फुलकळी आणि त्यावर रोगकिडींचा प्रादुर्भावसुद्धा खूप कमी आहे. त्यानंतर पानांचा आकार आणि त्याचबरोबर फुलकळींची सुद्धा संख्या जास्त प्रमाणात आहे. यासाठी बेड तयार करत असताना आम्ही कोणत्याही रासायनिक खतांचा वापर केलेला नव्हता. त्याऐवजी बेड तयार करत असताना आम्ही शेंगपेंड, अ, कोकोपीट, त्यानंतर स्टेरामिल, नेचर्स गोल्ड, कुजलेले शेणखत, त्यानंतर काळी माती, लाल माती यांचा बेड तयार करत असताना वापर केला होता. त्यानंतर ड्रेंचिंगसाठी आम्ही यामध्ये मॅक्झिरूट, मॅक्झिसॉल, मॅक्झिविटा, मॅक्झिमिनो तसेच ट्रायकोडर्मा बॅसिलस यांचा वापर केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही आता याचा रिझल्ट बघू शकता. यामध्ये पालक, मेथी आणि लाल माठ यांचे पहिले हार्वेस्टिंग घेतलेले आहे. तुम्ही अशा प्रकारे कमी जागेमध्ये टेरेसवरती भाजीपाल्याचे उत्पादन घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.